नमस्कार मित्रांनो, पहिले तर तुम्ही हा व्हिडिओ बघा. काढ तू गाडी काढ. तर मित्रांनो, आत्ताच कस्टमरला त्यांच्या ड्रॉप पॉईंटला सोडून मी CNG भरायला चाललो होतो. तेवढ्यात मला ही आपली MH 12ची येलो नंबर प्लेटची गाडी आणि एका बुलेटवाल्याचा किरकोळ वाद चालू असताना दिसला. मुंबईमध्ये भायखळाला आपल्या राणीच्या बागेचं जे गार्डन आहे त्याच्या गेटच्या बाहेरच यांचा किरकोळ वादावाद चालू होता. तर तिथं गेल्यानंतर बघितलं की नेमकं कशामुळे वाद चालू आहे. ॲक्च्युली काय झालं होतं की सर्व्हिस रोडला ज्यावेळेस तो चालला होता त्यावेळेस आहे ना चेंबरचा खड्डा चुकवायच्या नादात झाला ॲक्सिडेंट आहे. आता ॲक्च्युली तसं जर मी व्यवस्थित पाहिलं तर ॲक्च्युली 50% चुकी जर कॅबवाल्याची असेल तर 50% चुकी त्या बाईकवाल्याची पण होती. तर ॲक्च्युली बाईकवाला पण थोडंसं हे चालू होतं वादावादी यांच्या दोघांची. तिथे जाऊन मी ना व्यवस्थित बाईकवाल्याला समजून सांगितलं, आपल्या ड्रायव्हर भावाला पण समजून सांगितलं. पोलीस पण आले होते तिथं, त्यांनी पण सहकार्य चांगलं केलं. पण मग नंतर मी याला भेटलो आपल्या ड्रायव्हर भावाला. आता MH 12 YB म्हणजे ही गाडी एकदम अजून एक वर्ष पण नाही झालेलं त्या गाडीला, आणि धंद्याची परिस्थिती सगळ्यांनाच माहिती आहे मार्केटमध्ये कशी चालू आहे. तर पहिलं तर मी त्या भावाला विचारलं की तू आधी गाडीचा मालक आहे का तू ड्रायव्हर आहे, मला आधी ते सांग. आणि त्याने मला सांगितलं की मी भाऊ मी आहे ना या गाडीचा मालकच आहे. मग त्याला मी आहे ना विचारलं साईडला घेऊन शॉर्टकटमध्ये, म्हटलं ए बघ, तुला ह्या गाडीचा जो खर्च आता आहे, ह्याचा खर्च झालाय, तर तुला स्वतःच्या पैशाने खर्च करायला तुला परवडेल का? पहिला मी प्रश्न त्याला हा विचारला. तर त्याने मला सांगितलं भाऊ हा खर्च काय मला परवडणार नाही, मला आहे ना आता इन्शुरन्समध्येच हे काम करून घ्यायचं आहे. मग मी त्याला सल्ला दिला, जर तुला इन्शुरन्समध्ये जर काम करायचं असेल ना तर तुला चौकीत गेल्याशिवाय पर्याय नाही. पोलीस पण सहकार्य करायला तयार आहेत, तू आहे ना चौकीत गाडी घेऊन जा आणि तिथून एक FIRची कॉपी घे, कारण त्याशिवाय पुण्यामध्ये तुझ्या गाडीचा क्लेम होणार नाही. असं मी त्याला व्यवस्थित समजून सांगितलं आणि त्याला पुढची प्रोसिजर सांगितली, काय करायचं काय नाही. बुलेटवाल्याला तिथून काढून दिलं, तो निघून गेला आणि या भावाला चौकीत पाठवून दिलं, याला पण तिथून मी रवाना केलं. ॲक्च्युली <clears throat> झालं काय माहिती का मित्रांनो, हा जो ड्रायव्हर होता त्याला होती खरंच आधाराची गरज. मी त्याच्यापाशी गेल्यानंतर त्याला इतका आधार वाटला की अरे चला आपल्या पुण्याचा कोणता तरी ड्रायव्हर आपल्या जवळ येऊन आपल्याला सहकार्य करतोय. ॲक्च्युली काय झालं त्याचं, तो मला लय रिक्वेस्ट करत होता की भाऊ माझ्यासोबत तुम्ही चौकीत चला. आता बहुतेक हा नवीन असन आणि याच्यासोबत पहिले कधी असं घडले की नाही मला माहित नाही. चला जाऊ, त्याला एक्सपिरियन्स आला. त्याला म्हणलं रस्ता आहे आणि रस्त्यावरती या छोट्या मोठ्या गोष्टी होतच असतात, त्यामुळे भ्यायचं काहीच कारण नाही. त्याला पोलिसांची पण पुढची प्रोसिजर काय असते काय नाही ती व्यवस्थित समजून सांगितली आणि त्याला तिथून रवाना केला. आणि या दोघांचे चाललेले किरकोळ जे वाद होते हे वाद मिटवले. तिथं भरपूर गर्दी झाली होती, पोलीस जमा झाले होते. काय असतं माहिती का मित्रांनो, गाडी चालवताना ना काय बाईकवाल्यांचा काय भरोसा नाही, कोण कसं येईल, कोण कसं येईल. हे बघा, सगळ्यांनीच काळजी घेणं महत्वाचं आहे. वाहतुकीचे नियम पाळा आणि अपघात टाळा. गाडी चालवताना थोडाफार डिस्टन्स आपण मेंटेन केलाच पाहिजे. सुरक्षितपणे गाडी चालवून आपण काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं. जय हिंद, जय भारत.